ॲरोला पुढं टार्गेटमध्ये ॲरो लागण्यासाठी याला पुढं पॉईंट असतो. टोकदार दिसतंय का? हां, हे. आणि हा आपण याला रेस्टर म्हणतात. त्याच्यावर आपण ॲरो असं ठेवतो आणि इथं नॉर्मल पॉईंट असतं. म्हणजे हे दिसतंय मागचं व्ही शेपमध्ये, हे हे याच्यात बसवण्यासाठी असतं. याच्यात असं फिट होतं. आला आवाज, हे फिट झालं. त्यानंतर हे आपलं टार्गेट फेस आहे, त्याच्यावर आपल्याला ॲरो मारायचा असतो. आणि हे बट्रेस, याला म्हणजे बट्रेस म्हणतात. म्हणजे ॲरो जर आपण बाहेर मारला कुठं तर तो तुटून जाणार आहे, पण जर याच्यावर मारला आपण तर तो ॲरो सेफ राहतो. आणि इथून चालू असतं. आपला पहिली रिंग ही एक्सची रिंग असते, म्हणजे एक्सलंट शॉट. 10च्या आत पण एक रिंग असते, त्याला आपण एक्सलंट शॉट म्हणतो. त्यानंतर 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असे आपण जिथं मारतो आपल्याला तसे गुण भेटणार. बाकी यांना प्रत्येकाला मारून दाखवतो.